क्या है?
अच्छा दीदी, आपको दिखाई दे रहा पैर पे चढ़ा के आपको भी दिखाई, आपको भी दिखाना चाहिए पैर पे चढ़ा के रही हूँ।
तो बीच में कहाँ से आ रहे हो?
मित्रांनो, ही वरील व्हिडिओ पहा. त्या एकट्या लेडीजला कसं त्या चोराने जे आहे ते वेडं बनवलं. आता हा नवीन स्कॅम आलेला आहे. मुद्दाम मुद्दाम जे आहे ते आपल्याला सिग्नलवरती जे आहे ते अडवतात, आपली विंडो वगैरे ठोकतात आणि सांगतात माझ्या पायावरनं गाडी गेली किंवा काय हे तू काय केलंस, किंवा रिक्षावाला देखील असतो, कधी कधी बाईकवाले असतात की माझ्या गाडीला तू हिट केलंस, हे केलंस, आणि आपल्याला जे आहे ते दोन्ही विंडो साईडला येऊन जे आहेत ते मूर्ख बनवतात. त्या बाईला देखील बघा, विंडो साईडला पटकन कोणतरी आला, त्यांनी तिथे हात दाखवला आणि इथून जे आहे ते त्यांनी पटकन मोबाईल उचलला आणि घेऊन गेला. मोबाईल असू दे किंवा तिथे बॅग ठेवलेली असू दे किंवा आपला पाकिटाचा पर्स असू दे, ते जे आहे ते अशी चोरी करतात. त्याच्यामुळे जे आहे ते कधीही असं कोणी आपल्या विंडोजवळ हे केलं तर अशा वेळेला पूर्ण विंडो नाही उघडायची, थोडीशीच उघडायची, दोन इंच एवढी, की बाबा त्यांचा आवाज आपल्याला ऐकायला येईल. आणि किंवा मोबाईल वगैरे जे आहेत ते ड्रायव्हिंग सीटवर ठेवणं जे आहे ते अवॉइड करा. इथे समोर जागा असते कन्सोल जवळ, तिकडे ठेवा. परंतु कधीही कोणी काही विंडो वगैरे वाजवली तर अशा वेळेला पूर्ण विंडो ओपन करू नका किंवा डोअर अनलॉक करू नका. खूप सारे नवीन नवीन प्रकारचे स्कॅम निघालेले आहेत. असं कोणी सिग्नलवरती काही विंडो वगैरे ठोकली तर फक्त थोडीशी उघडा, त्यांच्याजवळ लक्ष ठेव देऊ नका. आपल्याला जे आहे ते मूर्ख बनवले जातं.